नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी शहरात उद्या बंद विरोधात ठेकेदार लखन कोरवी यांची पत्रकार परिषद. हुपरी येथील उद्याच्या बंदच्या पार्श्वभूमीवर ठेकेदार लखन संपत कोरवी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना विनंती केली की कोणीही बंदमध्ये सहभागी होऊ नये. त्यांनी स्पष्ट केले की हुपरी नगर परिषदेने यावर्षी बाजार कर, रोजचा कर आणि यात्रा कर वसुलीचे टेंडर प्रक्रिया पूर्ण करून त्यांना अधिकृतरित्या हे काम सोपवले आहे. त्यानुसार त्यांनी कर वसुलीचे काम सुरू केले आहे. हुपरी शहराची अंबाबाई यात्रा यंदा मोठ्या उत्साहात साजरी होणार असून यात्रेचा कर वसूल करण्याचा अधिकृत अधिकार त्यांना मिळाल्याचे लखन कोरवी यांनी सांगितले. यात्रेच्या व्यवस्थापनासाठी अंबाबाई देवस्थान कमिटी, यात्रा कमिटी आणि देवस्थानचे प्रमुख माननीय यशवंतराव पाटील दादा यांना त्यांनी सहकार्याची विनंती केली होती. ठेकेदार लखन कोरवी यांनी पुढे सांगितले की दरवर्षी देवस्थान कमिटी ज्या प्रमाणात कर गोळा करते त्या रकमेपेक्षा यंदा एकावन्न हजार रुपये अधिक देण्याचे आश्वासन आम्ही दिले होते. तरीही आमची मागणी धुडकावण्यात आली. त्यातच आमचा अपमान करण्यात आला आणि आम्हाला चेतावण्या देण्यात आली की यावर्षी तुम्ही कर कसा गोळा करता ते आम्ही पाहतो, संपूर्ण गाव तुमच्या विरोधात उभे करू, अशी धमकी मिळाली. त्याच पार्श्वभूमीवर गावातील काही लोकांच्या माध्यमातून उद्या हुपरी बंदची हाक देण्यात आली आहे, असा आरोप लखन कोरवी यांनी केला. गावातील सुज्ञ नागरिकांनी या बंदमध्ये सहभागी होऊ नये, अस्थिरता पसरवण्याचा प्रयत्न हाणून पाडावा, अशी त्यांनी विनंती केली. त्यांनी सांगितले की यात्रा मोठ्या उत्साहात पार पाडावी यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केले आहेत. यात्रेत येणाऱ्या पाळणेवाल्यांशी बोलणी करून यंदा मागील वर्षाच्या तुलनेत पाळण्यांच्या दरात दहा रुपये कपात करण्यात आली आहे. त्यामुळे यात्रेला येणाऱ्या भक्तगणांसाठी आणि पर्यटकांसाठी हा मोठा दिलासा असेल. हुपरी शहरातील काही नागरिकांनी हुपरी पोलीस ठाण्यात जाऊन उद्याच्या बंदसाठी परवानगी देऊ नये असे निवेदन दिले. यावेळी हुपरी चांदी कारखानदार असोसिएशनचे उपाध्यक्ष किरण पोद्दार, सागर पाटील, विक्रम काटकर, प्रताप जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या पत्रकार परिषदेसाठी ठेकेदार लखन संपत कोरवी यांच्यासोबत रणजित बिरांजे, संदीप शिंदे, विकास परकारे, सचिन माने, करण लोखंडे, शिवाजी प्रकारे, भूषण गजरे आणि मान्यवर उपस्थित होते. शेवटी लखन कोरवी यांनी हुपरीतील नागरिकांना यात्रेच्या पार्श्वभूमीवर शांतता राखावी, बंदला प्रस प्रतिसाद देऊ नये आणि आपले व्यवहार सुरळीत चालू ठेवावेत अशी विनंती केली. यात्रा शांततेत आणि मोठ्या उत्साहात पार पाडावी यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले.